Good morning guys, welcome back to our vlogs. आज आहे शुक्रवार, वीकेंड. तर लॉंग वीकेंड आहे, 3 दिवस सुट्टी आहे आपल्याला परत. तर बघा काय करतोय आम्ही. तर आज जिमला चाललोय मी, कारण सुट्टी झाली काल. आज उद्या करू, कारण आठवड्यातून 5 दिवस तरी मिनिमम झालीच पाहिजे जिम. आज करूयात बॅक आणि बायसेप्स. बघा मित्रांनो, हातगाड्या जाऊन अशा गाड्या यायला लागल्यात आजकाल. सायकल कम हातगाडी. कलिंगड घेतले मी आता, कारण विवान आता खायला लागलाय ना, त्याच्यासाठी घेतले. आता मस्क मेलन, टरबूज बघू आपण आता इथं. चल बाय. कलिंगड आणि टरबूज घेऊन आलोय. तर ते हातगाडी बघितली असेल तुम्ही, सायकल कम गाडी होती ती, मस्त कन्सेप्ट आहे. वरून त्याला कवर पण होतं, ऊन नाही लागावं म्हणून, आणि सायकलला पॅडल मारलं की ती पुढे पण जाते. मग आता ब्रेकफास्ट करू. ब्रेकफास्टमध्ये आहे इथं कलिंगड आणि टरबूज. इथं आहे आपल्याला बटाट्याची भाजी,
दही नाही राहिली का? दही नाही राहिली.
त्याच्यासाठीच मी म्हशीचं दूध आणले.
त्याने काय होणार? अहो, मुरवणीच राहिली, मी असं म्हणते ना.
अच्छा,
दहीच. हा, मी तुम्हाला फक्त हे कट करून देते.
काय ॲपल?
टोमॅटो. टोमॅटो, ॲपल नाही. अहो, ह्याला डब्याला.
ठीक आहे, ठीक आहे. बघा इथं वडे आहेत, ते आता वाळायला टाकायचे, आईने बनवलेत ते. आधी केलेले हे चांगले वाळलेत, हे काल बनवलेत त्यामुळे चिकटलेत, उन्हात वाळले पाहिजे कडक.
हे बघा मित्रांनो, ही क्रीम आहे माझ्याकडं, त्याने जरा पॉलिश करू. तर मित्रांनो, मी ऑफिसला चाललो आहे आता. हे लीड बंद करून बघू कसा आवाज येतोय. टेस्टिंग होणार आहे आपल्या माईकची. येस, आवाज यायला पाहिजे क्लिअर. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11:45. तर मी असा विचार करतोय की पहिलं चंदननगरला जाऊ आणि जे आपलं मोबाईलचं स्क्रीन गार्ड आहे ते बसू, कारण त्याला वेळच मिळत नाही आहे. संध्याकाळी यायला आल्यानंतर कामं असतात आपल्याला. आपण आता सध्या चंदननगरला जाऊ, स्क्रीन गार्ड बसू आणि मग ऑफिसला जाऊ. यावेळेस खूप ट्रॅफिक असतं, कारण बरेच लोक या टायमालाच ऑफिसमधून ऑफिसला जायला निघतात. आवाज येतच असेल क्लिअर असं मला वाटतंय, मी अज्युम करतो असं. <laughs> ऑफिसमध्ये गेल्यावर चेक करतो आता. इथं काहीतरी उपोषण आहे, पाणी पुरवठा होत नाही आहे, त्यामुळं उन्हाळ्यात खूप प्रॉब्लेम होतो आहे. पाणी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. उन्हाळ्यात नाही तर प्रत्येक आपल्याला 12 महिने पाणी पाहिजेच. उन्हाळ्यात जास्तच लागतं पाणी आणि पाणी पुरवठा कमी असतो. आता थेट जेवढा पाणी पुरवठा आहे तेवढा पावसाळ्यापर्यंत वापरायचा असतो, तर त्यामुळे ते कमी सोडतात. पण स्क्रीन गार्ड लावायचं आहे आपल्याला. किती रुपयाला आहे?
100वाला.
कमी नाही घ्यायच्यापेक्षा?
कमीत कमी सांगितलं त्याने.
हां,
कमीत कमीच सांगितलं त्याने. फुलवाला क्वालिटी चांगली.
बसेल का हे?
सगळं.
बरोबर आहे ना?
14 मॅक्स. मॅक्स म्हणजेच प्लस म्हणतात.
नाही नाही, प्लस आहे ना,
मॅक्स प्लस हे केलं ते मॅक्स म्हणून नाही आलेला मॉडेल.
बसलं पाहिजे पण परफेक्ट.
मस्त काय.
स्क्रीन गार्ड बसून झालं आहे मित्रांनो. इथं चंदननगरला शॉप आहे, Jyoti mobile covers and accessories. तर 100 रुपयाला दिलं आहे त्यांनी मला. आणि हे बघा, इथे आंबे पण आलेत, कोकण मँगो हाऊस. इतके लवकर आंबे म्हणजे कसं आहे, ते पावडर टाकून जबरदस्तीने पिकवल्यासारखं आहे, कारण आंबे फेब्रुवारीमध्येच चालू झालेत. प्रॉपर ते नॅचरली पिकले ना तर ते भारी लागतात खायला.
चला आता ऑफिसला जाऊयात. मोटो ब्लॉगिंगचा सेटअप एकदम परफेक्ट झालेला आहे. फक्त आपल्याला <laughs> कुठेतरी गाडीवर लाँग ड्राईव्हला जाणं गरजेचं आहे. आता मला नाही वाटत की आता विवान आहे, टू व्हीलरवर शक्य आहे ती गोष्ट. थोडंसं मोठं झालं की जाऊ, कारण आपण आहे ना फोर व्हीलरमध्ये फिरतो, म्हणजे आम्ही तरी आधी टू व्हीलरवर खूप फिरलेलो आहे, त्यामुळं ट्रेकिंग केलेलं आहे, बरेच किल्ले फिरलो आहे, राजगड, तोरणा, इकडं लोहगड, विसापूर, तिकोना, बरेचसे ट्रेकिंग केलेली आहे आधी, म्हणजे लग्न झाल्यावर नवीन नवीन होतो तेव्हा. तेव्हा काय फोर व्हीलर नव्हती, टू व्हीलरच होती. तर ते दिवस आम्हाला परत अनुभवायचे आहेत, पण ते एकदा सुटलं की सुटलंच. आता खूप कामं वाढली, जबाबदाऱ्या वाढल्या, तर बघू आता कधी योग येतोय तो. हे बघा मित्रांनो, आता वाजलेले आहेत 6, घरी चाललोय मी. <clears throat> मस्त वाटतंय मित्रांनो, तो उजेड असताना घरी जातोय, <laughs> कारण आधी मला खूप उशीर व्हायचा, रात्री 9 वाजता, पण आता थोडंसं लवकर गेलं, काम संपलं की घरी यायला मोकळं. तर विषय असा होता की इंस्टाग्राम, फेसबुक सगळीकडं सोशल मीडियावर बघितलं असेल तुम्ही, गिबली स्टाईल चेंज काहीतरी चालू आहे ट्रेंड, गिबली स्टाईल आर्ट. तर बेसिकली काय करतं ते, आपलं फोटो अपलोड केला ना तर त्या फोटोला ॲनिमी कार्टूनमध्ये कन्वर्ट करतो. तर त्याच्याबद्दल मी थोडंसं गुगल केलं. माझ्यामध्ये एक किडा आहे की बाबा काही जरी ट्रेंड आला की ट्राय करायचं आणि जमतंय का नाही आपल्याला ते बघायचं. मला वाटतं हा चांगला किडा आहे जे की सगळ्यांनी केलं पाहिजे. काहीतरी ट्रेंड आला की लगेच त्याच्याबद्दल जाणून घ्यायची इच्छा. तर मी पण ट्राय केलं आहे ते. भूतकाळ काय, वर्तमानकाळ काय आहे आणि भविष्यकाळ काय आहे. तर हा गिबली जे कार्टून आहे ॲनिमी, म्हणजे गिबली नावाचा एक स्टुडिओ आहे चायनामध्ये, मियाझाकी आणि ताक्का होता का काहीतरी दोघांची नावं आहेत चायनीज लोकांची, त्यांनी स्टुडिओ काढला होता गिबली नावाचा. तर ते काय करायचे की जे फोटो वगैरे असतो ना ते कार्टूनमध्ये हाताने पेंट करायचे, ड्रॉ करायचे. तर ते तेव्हा 1985मध्ये आला होता तो ट्रेंड. मग आपण बघतो ना कार्टून्स वगैरे, नरुटो हे ते, तर ते त्याचाच एक प्रकार आहे की बाबा स्टोरी टेलिंग, एखादी गोष्ट सांगायची कार्टूनच्या माध्यमातून. मग हे मस्त वाटतं लोकांना, ऐकायला पण चांगलं वाटतं, कार्टून बघायला मस्त वाटतं.
तर.
मित्रांनो, हा झाला भूतकाळ. तर त्याचा वर्तमानकाळ हा आहे की गेल्या 2-3 दिवसापासून बघितलं असेल तुम्ही, लोक काय करतात, ते स्वतःचे फोटो अपलोड करून ते कन्वर्ट करतात गिबली ट्रेंडमध्ये. तर ChatGPTचं एक मॉडेल आहे, तर त्याच्यात तुम्ही फोटो अपलोड करायचा आणि खाली लिहायचं की create this image into Ghibli art. तर असं केलं तर तुम्हाला तो फोटो तुमचा कार्टूनमध्ये कन्वर्ट होऊन मिळतो. पण ह्याच्यामध्ये एक कंडिशन आहे की बाबा ChatGPTचं पेड व्हर्जन ज्यांच्याकडे आहे त्यांनाच हे करता येणार आहे. फ्रीवाल्या व्हर्जनमध्ये अलाउड नाही आहे. माझ्याकडे पण नाही आहे फ्री <laughs> पेड व्हर्जन, त्यामुळं मी पण काय कन्वर्ट करू शकलो नाही. तर आणि या ट्रेंडवर एक कमेंटसुद्धा केली आहे की बाबा ज्या माणसाने जे बनवलं गिबली आर्ट, तर त्याचं पूर्ण लाईफच बरबाद झाली ना. बघा मित्रांनो, ज्या माणसाने हाताने पेंटिंग, हाताने ड्रॉ करून जे ॲनिमी बनवायचं, तो ChatGPT एका सेकंदामध्ये बनवून देतो आहे तुम्हाला. तर त्या माणसाची पूर्ण लाईफ एका सेकंदाची झाली, म्हणजे त्यांनी काहीच नाही केलं आयुष्यात असं म्हणता येईल आपल्याला. तर एका पद्धतीने ते बरोबर पण आहे की आपला जॉब एखादा घेत असेल, ऑटोमेट होत असेल आणि आपला एक जॉबच जात असेल तर कसं वाटत असेल एखाद्याला. तर त्याचाच हा प्रकार आहे मित्रांनो. आणि ChatGPTला ही एक इमेज कन्वर्ट करायला खूप पॉवर लागते. मी असं थोडंसं गुगल केलं आहे, आपला मोबाईल चार्ज करायला किती पॉवर लागते तेवढी पॉवर या गिबली कन्वर्ट करायला लागते. तर सगळीकडे ट्रेंड चालू आहे, मस्ती मजाकमध्ये लोक करतात कन्वर्ट, पण आपणच ती पॉवर कन्झम्पशन करतो आहे, कार्बन. ठीक आहे मित्रांनो, हा एक ट्रेंड आहे म्हणून सगळे नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला पाहिजेत आपण. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. सगळे लोक ट्राय करतात आणि गिबली आर्ट म्हणून पोस्ट करतात सोशल मीडियावर. बघू फ्री व्हर्जन आल्यानंतर आपण पण ट्राय करू किंवा काहीतरी त्याचा हॅक असेल तर तोही मी सांगेल. तर आता आलं. तर मित्रांनो, सोशल मीडियावर सगळीकडे Ghibli effect, Ghibli style art famous होतं आहे, व्हायरल होतं आहे. तर त्याच्याबद्दल त्याचा भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ काय आहे तो मी आत्ताच एक्सप्लेन केलेला आहे. काय खातोय रे? पापड खातोय का? अय्यो, ओळखत नाही, ओळखत नाही का रे? हां विवान, ओळखत नाही तुला?
ओळखत नाही का पप्पा?
थांबा, हेल्मेट काढतो. आता आता नाही ओळखत. पापड चालू केलेले आहे.
बाळाला सांभाळून.
बाळाला सांभाळून पॅरलली आई पापड करते. किती झाले?
किती किलो आहे?
आता करायला लागले मी. 4 किलोचं करायचे, आता 5 वाजता करायला लागले. दुपारी हातपाय दुखले, मग त्याला हलवत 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 थोडं झोपले. आता बरं वाटलं मग करायला.
का बरं हातपाय दुखत होते?
काय नाही, कामाचं काय सारखं काम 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 काम.
मागच्या वर्षी बिझनेस होता आपला, पण यावर्षी नाही आहे. चला मित्रांनो, आता आम्ही इथं डिनर करतोय. डिनरमध्ये आहे आज स्पेशल चिकन बिर्याणी, कांदा, लिंबू. इथं प्रियांका पण खाती आज बिर्याणी विदाऊट पीस, फक्त आईने बनवली. आईसाठी आहे शिरा आणि ते काय,
शिरा बनवला. काय सकाळचे कोरडे कांदे.
कुरडईचा कांदा. तुम्हाला माहिती आहे का रेसिपी कुरडई कांद्याची?
त्याच्यात थोडं टाका.
कॉमेंट करा खाली माहीत असेल तर. चला आता जेवण करतो आम्ही मस्तपैकी.
थोडंच लई येते.
तर चला मित्रांनो, आता जेवण झालंय, बिर्याणी वगैरे खाल्ली प्रियांकानी आणि मी वॉकिंगला चाललोय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कॉमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. आज लाईव्ह जायचं होतं, वेळच मिळत नाही. आता 10 वाजले, इथेच संपू. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, see you.